मुंबई पुणे जुन्या महामार्गावर भीषण अपघात, ट्रकची पाच वाहनांना धडक, बापलेकीचा जागीच मृत्यू, चार जण गंभीर, बारा जण किरकोळ जखमी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खंडाळा घाटात बॅटरी हिल अमृतांजन ब्रिजजवळ एका भरधाव वेगातील मालवाहू ट्रकने पाच वाहनांना धडक दिल्याने झालेल्या अपघातात बापलेकीचा मृत्यू तर बारा जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी चार जणांना गंभीर दुखापती झाल्या असून त्यांना पुढील उपचारार्थ पनवेल, खोपोली, लोणावळा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर रात्री लोणावळ्याहून ट्रक खोपोलीकडे येत असताना खंडाळा घाटात बॅटरी हिल गावाजवळ ब्रेक फेल झाल्याने ट्रकने इनोव्हा, इर्टिका, रिक्षा, टाटा पंच आणि हायवे पेट्रोलिंगचे वाहन अशा पाच वाहनांना धडक दिली. या अपघातात इनोव्हा आणि इर्टिकाचा चक्काचूर झाला. इर्टिकामधील बाप आणि लेकीचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, लोणावळा, खंडाळा पोलीस यांच्यासह खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या संस्थेचे स्वयंसेवक, I R B patrolling, देवदूत यंत्रणा, महाराष्ट्र सुरक्षा बल, पवना आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्स, स्वामिनी ॲम्ब्युलन्स या सर्व यंत्रणांनी अपघातस्थळी दाखल होऊन मदतकार्य केले. या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला काढल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर आली. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.